उत्तर प्रदेशच्या अमरोहा जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. स्वतःच्याच प्रियसीची हत्या केली आणि पोलिसात दाखल झाला. हत्या का केली, कारण काय होतं, नेमका घटनेचा सार काय ते पहाच. पागल प्रेमी गेस्ट हाऊस मालक अंकुश चौधरी यांची अनोखी लव्ह स्टोरी. अंकुश चौधरी हा दिसायला सुंदर व दांडगा होता. त्याची नजर सहज एका मुलीवर पडली आणि इथंच कोमलची प्रेम कहाणी सुरू झाली. नजरेला नजर भिडली, बोलणं सुरू झालं. काही दिवसातच दोघांची एकमेकांना भेटण्याची इच्छा झाली. वेळ मिळेल तेव्हा भेटू लागले. शरीर संबंध देखील सुरू झाले. काळ उलटत होता, नातं जुनं जुनं होत होतं, दोघातील आवड कमी होत होती. प्रियाशी आपल्यापासून दूर जात आहे याची भनक अंकुश चौधरीला जाणवू लागली. तो आतून झुरू लागला. याचं रूपांतर संशयात होऊ लागलं. अंकुश चौधरीला आपले प्रियशी दुसऱ्या व्यक्तीला भेटत आहे, त्यामुळे माझ्यापासून लांब जात आहे असा संशय मनात खेळ खेळू लागला. याच संशयातून अंकुश चौधरीनं आपल्या प्रेयसीला अमरोहा जिल्ह्यातील गेस्ट हाऊसमध्ये हरिद्वारवरून बोलावून घेतलं. तिच्यासोबत शरीर संबंध ठेवले. त्यानंतर ती फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली असता नको त्या ठिकाणी गोळी घालून हत्या केली आणि थेट पोलिसात हजर झाला. या घटनेनं पोलीस हादरले.